लोणी स्पंज डोसा.
ही ट्रिक पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बघा, हा व्हिडिओ अगोदरचा होता आणि माझ्याकडून अपलोड करायचा राहून गेलता, तर म्हटलं चला आज आपल्या फॅमिलीशी हा शेअर करावा. तर इथं बघा, मी पातेल्यामध्ये दोन वाळलेल्या नारळाच्या वाट्या ज्या आहेत त्या भिजत घातल्या होत्या, कारण आज बनवत आहे मस्त असा लोणी स्पंज डोसा आणि त्याच्यासाठी माझ्याकडं ओला नारळ नव्हता आणि आणायला जायलाही कोणी नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला तर असं कोमट पाणी केलं आणि त्याच्यात दोन ओल्या वाळल्या नारळाच्या ज्या वाट्या असतात त्या भिजत घातल्या होत्या. अशी जरी चटणी केली ना तरी पण चालते. त्यानंतर मी तयारी सुरुवात केली आहे ती म्हणजे पिवळा बटाटा बनवण्यासाठी. तर आपण ज्यावेळेस हॉटेलमध्ये वगैरे नाश्ता करतो, उत्तप्पा, डोसा, त्याच्याबरोबर जो पिवळा बटाटा लागतात ना त्याची टेस्ट कशामुळे छान येते हे पुढं जाऊन मी रेसिपी करताना सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच्यासाठी मी छान असे 0.75 किलोपर्यंत बटाटा घेतला आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला दिसतच असेल समोर 3 असे छान मोठे कांदे घेतलेत आणि अगदी बारीक चिरून कट करून घेणार आहे. त्याचबरोबर ना अद्रक आहे ना ते किसून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीचा पिवळा बटाटा बनवत असताना लसूण पण किसून घ्यायचा आहे आपल्याला. जे अद्रक वगैरे किसतो ना, छोटी किसणी असते बघा, त्याच्या मदतीनं आपल्याला कांदा कट करून झाला की अद्रक आणि लसूण पण किसून घ्यायचा आहे.
आज बनवणार आहे मस्त असं लोणी स्पंज डोसा आणि त्याच्यासाठी तुम्ही सुरुवातीला तर बघितलेलं असेल, कांदा चिरताना दाखवला होता. तर मस्त असं माझ्या पद्धतीनं रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता बघा. पिवळा बटाटा कसा बनवायचा, एकदम छान होतो की मुलं इतक्या आवडीनं खातात ना, कोरडासुद्धा खातात, त्यामुळे रेसिपी ती बघा. आणि लोणी स्पंज डोसा पण मी माझ्या पद्धतीनं दाखवते, तो पण बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर जास्त वेळ न घालवता तुम्हाला रेसिपी दाखवते.
कढईमध्ये बघू शकता तुम्ही एक 4 ते 5 पोहे खाण्याचे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा मोहरी टाकली, छोटा अर्धा चमचा जिरं टाकलं आणि मोहरी आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. तडतडल्याशिवाय आपल्याला कांदा टाकायचा नाही. त्यानंतर जो कांदा कट करून घेतला होता ना तो कांदा सगळा टाकलाय आणि आता तुम्ही बघू शकता की कांदा कितपत भाजलाय मी. तर पहिली चूक आपली इथंच होते की आपण कांदा भाजताना तुम्ही कधी पण बाहेर गेल्यानंतर बघा त्यांचा कांदा बटाट्याच्या भाजीतला छान असा लालसर भाजलेला असतो. तर कांदा छान असा 5 ते 6 मिनटं भाजून घेतला मीडियम गॅसच्या फ्लेमवरती. त्यानंतर 1 चमचा किसलेला अद्रक, 1 चमचा किसलेला लसूण टाकला. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतली आणि मस्त असं तेलात 1 ते 1.5 मिनटं परतून दिले. म्हणजे आपल्या तेलामध्ये ना लसणाचा, अद्रकचा किसलेल्या छान फ्लेवर उतरतो. त्याचबद्दल आता बघू शकता तुम्ही कढीपत्ता टाकला. कढीपत्तासुद्धा मी काय केलं माहिती आहे का, बारीक कट केला, अख्खी पानं नाही टाकली आणि टाकलेला आहे. त्याच नंतर टाकली आहे बघा हळद. ज्यावेळेस आपण असा बटाटा बनवत असतो ना त्यावेळेस थोडीशी हळद जास्त टाकायची आणि हळद टाकल्यानंतर सुद्धा 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायची, म्हणजे हळदीचा सुद्धा एक फ्लेवर, छान अशी टेस्ट आपल्या तेलात पूर्णतः उतरली पाहिजे. त्यानंतर असे 0.75 किलो उकडलेले बटाटे होते, ते छान असे साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या होत्या, त्या टाकल्या आणि चवीनुसार मीठ टाकलं. हे टाकल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या 3-4 गोष्टी ज्या आत्ता मी सांगितलेत, अद्रक किसून घेणं, लसूण किसून घेणं, कढीपत्तासुद्धा बारीक कट करणं, या गोष्टी जर केल्या ना तुमचासुद्धा बटाटा जो आहे तो छान असा नाश्त्याला बाहेर जसा मिळतो त्या पद्धतीने होतो. त्यानंतर थोडंसं एक चमचाभर पाणी मी बटाट्यावरती टाकून घेतले आणि हा बटाटा 3 ते 4 मिनिटासाठी मी झाकून ठेवलाय. त्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा रेसिपी ट्राय करून बघा.
एकदम मस्त आणि चविष्ट अशी ही तुम्ही लोणी स्पंज डोसा किंवा निस्ता डोसा, उत्तप्पा याच्याबरोबर खाऊ शकता. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा या पद्धतीनं, जी दाखवलेत छोट्या गोष्टी त्या पद्धतीनं.
स्पंज डोस्यासाठी लागणारं बॅटर करताना काय काय करते किंवा बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवते हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी नेक्स्ट टाईम ती रेसिपी शेअर करेन. त्यानंतर बघा इथं जो नॉनस्टिकचा तवा आहे तो घेतला, त्याला असं मस्त सुरुवातीला बटर लावून घेतले. ज्यावेळेस आपण असं स्पंज डोसा बनवत असतो ना त्यावेळेस तूप किंवा बटर टाकून तो भाजायचा. एकदा जरी लावलं ना तव्याला तरी बास होऊन जातं, सारखं सारखं नाही लावावं लागत. आणि तुम्हाला जर बटर किंवा तूप प्रेमी असाल तर तुम्ही एक एक चमचा अर्धा चमचा याच्यावरती टाकलं तरी चालतंय. तवा मस्त असा मीडियम गॅसवरती तापवून घेतला आणि पहिला स्पंज डोसा मस्त असा तव्यावरती सोडून घेतला. आणि तुम्ही बघू शकता की छान अशी मस्त आपल्या छोट्या अशा स्पंज डोशाला जाळी सुटली आहे. एकदम जशी आपल्या मधमाशांचं पोळं असतं की नाही त्या पद्धतीनं या डोशाला जाळी सुटते. हा डोसा तुम्ही एका बाजूने भाजून पण खाऊ शकता आणि दोन्ही बाजूनी भाजून पण खाऊ शकता. नंतर नेक्स्ट टाईमचा डोसा बनवत असताना तवा एकदम छान मला पाहिजे तसा तापला होता आणि तापलेला तवा असेल तर तुम्ही बघू शकता किती पटपट पटपट आपल्या स्पंज डोस्याला होल पडले आणि मस्त अशी जाळी तयार झाली आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा.
काय काय
चटणी भारी झाली म्हणलं.
झाली का चटणी भारी? आणि बटाटा झालाय का?
छान झालाय.
त्यानंतर बघा 2-3 अशा बॉटल्स आणल्या होत्या मी प्लॅस्टिकच्या. आपण प्लॅस्टिक वापरणार नाही असं कितीही ठरवलं तर काही गोष्टींसाठी पॅक झाकणाच्या बॉटल लागतातच आणि घेऊन आलते. म्हटलं आज शेअर करावं की याचं मी स्टिकर वगैरे कसं काढते आणि हे तसंच ठेवलं तर नंतर खूप खराब होतं. तर एक पातेलं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवले आणि त्याच्यामध्ये असं एक सुती कापड छान असं गरम करून घेणार आहे आणि ते गरम झालेलं कापड, म्हणजे जास्त गरम करायचं नाही, नाहीतर आपली बॉटल पण वितळू शकते. तर असं लावून घ्यायचं त्या जिथं स्टिकर आहे तिथं एक दोन वेळा असं लावून घ्यायचं कोमट कोमट करून आणि अगदी इझिली असं स्टिकर निघतं. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतील की प्लॅस्टिकच्या बॉटल्सवरचे स्टिकर कसे काढायचे. स्टीलच्या भांड्याचे आपण इझिली काढू शकतो किंवा इतर गोष्टींचे काढू शकतो, पण प्लॅस्टिकचं काढताना थोडंसं अवघड पडतं. तर बघा किती इझिली निघालं. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत उद्या 11 वाजता.